स्वाध्याय विद्यार्थी मित्र या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण 9वी इतिहासाचा 9वा धडा बदलते जीवन भाग 1 याचा स्वाध्याय बघणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला जर अजून कोणता व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मी तो व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करीन. प्रश्न 1, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. डॉक्टर एन गोपीनाथन यांच्या नेतृत्वाखाली भारतात टिंबटिंब या शहरात पहिली ओपन हार्ट शस्त्रक्रिया झाली. तर यांचं उत्तर आहे वेल्लूर. जयपूर फूटचे जनक म्हणून टिंबटिंब यांना ओळखले जाते. याचं उत्तर आहे प्रमोद सेठी. पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा व लिहा. ओके, तर doctor N Gopinathan open heart शस्त्रक्रिया, रामचंद्र शर्मा कुशल कारागीर, Subhash Mukhopadhyay test tube baby आणि डॉक्टर मोहन रॉय पोलिओ. तर चुकीची जोडी आहे डॉक्टर मोहन राव, त्यांनी दान केलेल्या मूत्रपिंडाचे यशस्वीरित्या प्रत्यारोपण केलेले आहे. प्रश्न 3, टिपा लिहा. कुटुंब संस्था. स्वातंत्र्यपूर्व कालखंडात कुटुंब संस्था ही भारतातील एक समाजाची एक मुख्य प्रमुख ओळख होती. भारत हा एकत्र कुटुंब पद्धतीचा देश म्हणून जगभर ओळखला जायचा. जागतिकीकरणाच्या लाटेत विभक्त कुटुंब पद्धतीला चालना मिळाली आहे. जागतिकीकरण, औद्योगिकीकरण यामुळे मोठ्या प्रमाणात स्थलांतर होऊ लागल्यामुळे एकत्र कुटुंब पद्धतीचे विघटन होऊ लागले. जयपूर फूटचे तंत्रज्ञान. जयपूर पाय नवकल्पना. जयपूर फूटच्या विकासामुळे भारतातील अपंग व्यक्तींचे जीवन बदलले आहे. 1968 पूर्वी एखाद्या दुर्घटनेत एखाद्याचा पाय गमावला असेल तर त्याला उर्वरित आयुष्य कष्टाने काढावे लागेल. अशा परिस्थितीत बरे होण्यासाठी डॉक्टर प्रमोद सेठी यांनी प्रतिभावान तज्ज्ञ रामचंद्र शर्मा यांच्या मदतीने बनावट हात, पाय, नाक आणि कान बनवून घेतले. जयपूर फूट तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शरीराच्या बनावट अवयवांनी अप्रिय पृष्ठभागावरती शूजविरहित चालणे, धावणे, सायकल चालवणे, शेतात काम करणे, झाडे चढणे तसेच पर्वतारोहण अनपेक्षित मार्गाने सोपे केले. शहरीकरण. शहरात किंवा नागरिक क्षेत्रात लोकवस्तीत केंद्रित होण्याच्या प्रक्रियेस शहरीकरण असे म्हणतात. वाढीव लोकसंख्येमुळे नागरिकीकरण घडून येते. शहरात होणाऱ्या औद्योगिकीकरणामुळे रोजगार निर्मिती होते. रोजगाराच्या संधीमुळे ग्रामीण भागाकडून शहरात मोठ्या प्रमाणात स्थलांतर होते. वैद्यकीय सोयीमुळेही मृत्यूदरात घट होऊन नागरी वस्तीत वाढ होते. शहरी भागात असणाऱ्या सोयी सुविधांमुळे लोक शहरांकडे आकर्षित होतात. त्यामुळे शहरीकरण मोठ्या प्रमाणात होते. बदलते आर्थिक जीवन. मध्ययुगापूर्वीपर्यंत गावांचे जीवन आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण होते. गावाच्या सर्व गरजा गावातच भागवल्या जात असत. शेतीसंबंधीची कामे करणाऱ्यांना मोबदला म्हणून शेतीच्या उत्पन्नातील काही भाग दिला जात असे. आधुनिक काळात ही परिस्थिती बदलली आहे. वस्तू विनिमय पद्धत जाऊन व्यवहार चलनात होऊ लागले. शेतीशिवाय शेतीशी निगडीत जोडधंदे सुरू झाले. खेड्याचे विद्युतीकरण झाले. सिंचन व्यवस्था, वाहतूक या सुधारणा झाली. नागरी समाज बिगर शेती उत्पादन व सेवा व्यवसायाशी जोडलेला आहे. औद्योगिकीकरणामुळे ग्रामीण आणि शहरी आर्थिक जीवन पूर्णतः बदलून गेले आहे.
पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. पल्स पोलिओ लसीकरणाची मोहीम हाती घेण्यात आली. तर 1978 पूर्वी भारतात दरवर्षी जन्माला आलेल्या 10 मुलांपैकी 6 मुले जन्मल्यानंतर वर्षभरातच अनेक दुर्धर रोगाने मृत्यू पावत असत. या रोगात पोलिओ, गोवर, धनुर्वात, क्षय, घटसर्प, डांग्या खोकला यांचा समावेश होता. औषधोपचाराअभावी मृत्यूची संख्या जास्त असे. त्यामुळे या रोगांवरती मात करण्यासाठी लसीकरणाचा कार्यक्रम सरकारने हाती घेतला व 1995मध्ये पल्स पोलिओ लसीकरणाची मोहीम हाती घेण्यात आली. ग्रामीण पाणीपुरवठा योजना सुरू करण्यात आली. भारत सरकारच्या पंचवार्षिक योजनांमध्ये ग्रामीण भागाच्या विकासाला महत्त्व दिले होते. ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्याची खूपच वानवा होती. त्यामुळे आरोग्याचा प्रश्नही निर्माण होत असे. महाराष्ट्र राज्यात निर्मितीनंतर महाराष्ट्र सरकारने ग्रामीण पाणीपुरवठा व लोकांचे आरोग्य या प्रश्नाकडे लक्ष दिले. ग्रामीण भागातील विहिरी खणणे व नळावाटे लोकांना पाणी पुरवणे या हेतूने शासनाकडून ग्रामीण पाणीपुरवठा योजना सुरू करण्यात आली. पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. संविधानाप्रमाणे कोणत्या कारणावरून भेदभाव करण्यास मनाई आहे? तर भारतीय राज्यघटनेनुसार सर्व भारतीय कायद्याच्या चौकटीखाली समान आहेत. उदाहरणार्थ धर्म, वंश, जात, भाषा, लिंग किंवा जन्मस्थळाच्या आधारे नागरिकांमध्ये भेदभाव केला जाऊ शकत नाही. या तरतुदींमुळे समाजात छोटे मोठे बदल हळुवारपणे घडून येत लागले आहेत. आता हॉटेलमध्ये सर्वांना मुक्त प्रवेश आहे. धर्म, वंश, जात, लिंग या कारणावरून प्रवेश नाकारला जात नाही. समाज कल्याण कार्यक्रमाचे कोणते उद्दिष्ट आहे? तर समाज कल्याणकारी राज्य निर्माण करणे, भारतीय नागरिकांना पूर्ण रोजगार देणे, आरोग्यसेवा उपलब्ध करून देणे, शिक्षणाची व विकासाची संधी सर्व नागरिकांना उपलब्ध करून देणे. ग्रामीण विकास संदर्भात कोणती आव्हाने आहेत? तर आर्थिक व्यवसायांचा विकास करणे, सामाजिक गरजा व सुविधांचा विकास करणे, सांस्कृतिक व सामाजिक व वैचारिक दृष्टिकोनात बदल घडवून आणणे, जमीन सुधारणा व जलसिंचन प्रकल्पांना गती देणे. सार्वजनिक आरोग्याच्या क्षेत्रात भारतात घडलेल्या घडामोडींचा थोडक्यात आढावा घ्या. तर भारतीय जनतेचे राहणीमान वाढवावे व सार्वजनिक आरोग्य सुविधा सुधारावे यासाठी स्वातंत्र्योत्तर काळापासून अनेक पावले उचलली गेली. आरोग्य व समाज कल्याण खात्यामार्फत प्राथमिक वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्यात आली. ॲलोपॅथी, युनानी, होमिओपॅथी, आयुर्वेद व निसर्गोपचार पद्धतींना मान्यता देऊन लोकांचे आरोग्य चांगले राखण्याचा प्रयत्न केला जात आहे. डॉक्टर एन गोपीनाथ यांच्या नेतृत्वाखाली ओपन हार्ट शस्त्रक्रिया यशस्वी झाली. डॉक्टर प्रमोद सेठी यांच्या जयपूर फूटच्या शोधाने दिव्यांगासाठी कृत्रिम अवयव तयार केले जाऊ लागले. डॉक्टर जॉनी व डॉक्टर मोहन राव यांनी मूत्रपिंड प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वी केली. डॉक्टर सुभाष मुखोपाध्याय यांच्या देखरेखीखाली टेस्ट्यूब बेबीचा कृत्रिम गर्भधारणा तंत्राचा प्रयोग यशस्वी झाला. पोलिओ, गोवर, धनुर्वात इत्यादी रोगांवरती मात करण्यासाठी लसीकरणाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला. 1995मध्ये पल्स पोलिओ लसीकरणाची मोहीम हाती घेण्यात आली. उपक्रम: तुमच्या परिसरातील एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीच्या खालील मुद्द्यांच्या आधारे मुलाखत घ्या. तर घरांच्या रचनेत झालेला बदल, शेतीच्या संदर्भातील बदल आणि वाहनांची उपलब्धता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहिजे असतील आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आणि पुढचा व्हिडिओ कोणता हवा आहे ना ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.